आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, प्लॅस्टिक बॉटल नष्ट व्हायला किती वर्ष लागतात? ए चारशे पन्नास वर्ष, बी पाचशे वर्ष, सी तीनशे वर्षे, डी दोनशे वर्ष. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चारशे पन्नास वर्ष. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त नारळाची शेती कोणत्या राज्यात केली जाते? A Goa, B Maharashtra, C Kerala, D Odisha. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केरळ राज्यात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही झाड नाही? A Norway, B Bharat, C Japan, D Greenland. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ग्रीनलँड. पुढचा प्रश्न आहे, मसाल्याची राणी कोणास म्हटले जाते? ए मिरची, बी लवंग, सी दालचीन, डी काळी मिरी. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी काळी मिरी. पुढचा प्रश्न आहे, शंभर रुपयाच्या नोटेवर किती भाषा लिहिलेल्या असतात? ए वीस, बी सतरा, सी तीस, डी पस्तीस. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सतरा भाषा. पुढचा प्रश्न आहे, बाईकचा शोध कोणत्या देशाने लावला? ए चीन, B Bharat, C Germany, D Japan. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जर्मनी. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी कोणत्या जातीचे आहेत? ए तेली, बी वैश्य, सी चांभार, डी ब्राह्मण. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वैश्य. पुढचा प्रश्न आहे, काकडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी लठ्ठपणा, सी मुतखडा, डी डायबिटीज. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लठ्ठपणा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.